आई कुठं गेल्या? आई, काय झालं हो? का झोपल्यात अशा?
अगं, मला ना बरंच वाटेना.
तब्येत बरी नाही का? बर बर, काय करा, तुम्ही आराम करा, मी करते सगळे घरातले काम, झोपा तुम्ही.
करते का तू? बर, चालेल.
A few moments later.
<coughs> Poonam, अगं ती शोकेश पुसून घे, काय धूळ दिसती बघ.
और अभी तो रुको.
आई, जेवायला चला ना.
काय केले ग जेवायला?
तुमच्यासाठी का दाल खिचडी केली.
दाल खिचडी? दोनदा कुकर लावलं होतं काय? किती शिट्ट्या ऐकायला येत होत्या मला.
ते आमच्यासाठी दाल मखनी केली होती. शिव म्हणला होता मला लय आवडते.
होय ग, दाराची बेल दोनदा कस काय वाजली होती? कोणी पाहुणे आलते काय?
अहो काय नाही, ते माझं पार्सल आलं होतं.
पार्सल? कसलं पार्सल मागवलं होतं?
ते साडी मागवली होती पार्सल.
काय बाई, सण नासूद काय सारख्या साड्या आणि ड्रेस मागवते तू पार्सलने.
या सासूबाईंची तब्येत खराब आहे, पण लक्ष सगळ्या घरात आहे, सगळं माहिती आहे कुठं काय चाललंय.